हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आजचा आपला दिवस छान आनंदाचा आणि सुखासमाधानाचे भरभराटीचे जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज मस्त सकाळी सकाळी व्हिडिओची सुरुवात झालेली आहे. बाहेर येऊन बघते तर खूप छान जास्वंदाला फूल आलेले होते आणि गुलाबाला पण. आमच्या इथे 8 दिवसापासून सारखं पाऊस चालू आहे, खूप पाऊस आहे इकडं. मी बाहेर येऊन बघते तर चांगले फूल आलेले होते. गणपती बाप्पांसाठी मी फूल तोडत आहे आता जास्वंदाचे. हे एवढे झाडं लावलेले होते मी कुंड्यात. आधी कुंड्याचं पण व्हिडिओ टाकलेलं होतं. हे आंब्याचं झाड पण लावलेलं आहे. सकाळी सकाळी खूप छान वाटते बाहेर. आता आपण गणपती बाप्पांसाठी जे जास्वंदाचे 2 फुलं आलेले आहेत ते तोडून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि गुळाचा चहा कसं बनवतात न फुटता ते दाखवलेलं आहे. चला अधिक वेळ न घालवता गुळाचा चहा कसा बनवतात ते बघूया. चहाच्या भांड्यात दूध टाकून घेतलेलं आहे. मी माझ्या एकटीपुरतं चहा बनवणार आहे. तुम्हाला किती माणसासाठी चहा बनवायचं त्यानुसार तुम्ही दूध घेऊ शकता. शेगडी ऑन करून जे दूध टाकलेलं भांडं ठेवून घेऊया. गॅस स्लोच करून घ्यायचं. त्यात थोडंसं पाणी टाकून घेते. त्या पातेल्यात दूध होतं त्यामुळं थोडंसं पाणी टाकून ते पाणी याच्यात टाकून घेतलेलं आहे दुधात. आता आपण चहा पावडर टाकून घेऊ. 2 ते 3 छोट्या चमचे चहा पावडर टाकून घेतलेला आहे. हे चांगलं उकळू द्यायचं नुसतं चहा पावडर टाकून. त्यानंतर शेवटी आपण गूळ टाकून घेणार आहोत. चहा पावडर टाकल्यानंतर चांगली उकळी येऊ द्यायची. चांगलं उकळी आल्यानंतरच त्याच्यात गूळ टाकून घ्यायचं. आता आपण गूळ टाकून घेऊया. हे गूळ मी किसून ठेवून दिलेलं आहे चहासाठी. आता अंदाजेनुसार मी 1 ते 1.5 चमचा गूळ टाकून घेत आहे. ही टिप्स तुम्ही फॉलो करा तरच तुमचा चहा फाटणार नाही. चांगली उकळी आल्यानंतरच गूळ टाकायचं. असं सारखं थोडंसं गूळ मिक्स व्हायसाठी असं पातेलं घेऊन फिरवायचं. आलं किसून टाकलेलं आहे, तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. गुळाचा चहा मला खूप आवडतो, त्यामुळे मी रोज गुळाचा चहा करून पित असते. गूळ टाकून झाल्यानंतर कमी आचेवर अशा प्रकारे 2 ते 3 मिनिट चांगलं उकळू द्यायचं. चहा पावडर आणि दूध आपण आधीच चांगल्यापैकी उकळून घेतलेलं आहे.
गूळ टाकल्यानंतर 2 ते 3 मिनिटातच शेगडी बंद करून घ्यायची. माझ्या इथे सगळ्यांना साखरेपेक्षा गुळाचे पदार्थ जास्त आवडतात. मी पुरणपोळी पण गुळाची बनवते, सगळे आवडीने खातात. आपला गुळाचा चहा चांगला उकळलेला आहे. शेगडी पण बंद केली आता. आता आपण चहा गाळून घेऊया. बघा किती छान चहा आपला झालेला आहे, फुटलेला अजिबात नाही. या पद्धतीने पौष्टिक गुळाचा चहा बनवला तर तुमचा चहा अजिबात फाटणार नाही. पावसात गरमागरम गुळाचा चहा खूप छान लागतो. गुळाचा चहा पिण्यासाठी तयार झालेला आहे, अजिबात फुटलेला नाही. मी आता मस्त बसून गुळाचा चहा पिऊन घेते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करा.